नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांची FYBA या वर्षाकरिता विषय कोणते असणार आहेत, त्याचबरोबर याची प्रवेश घेण्यासाठी फी किती असणार आहे त्याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या इथे मित्रांनो आपण पाहू शकता शिक्षण क्रमांक शुल्क BA प्रथम वर्ष, यामध्ये आपल्याला पूर्ण टेबलमध्ये माहिती दिलेली आहे. आपल्याला कोणती फी लागत आहे, किती फी लागत आहे त्याबाबत पूर्णपणे माहिती दिलेली आहे. जसे की शैक्षणिक शुल्क, विद्यार्थी सहाय्य केंद्र शुल्क, परीक्षा शुल्क आणि बरेच असे शुल्क जे आहेत ते यामध्ये दिलेले आहेत. फायनल अमाऊंट जी आहे BA प्रथम वर्षाकरिता ती आहे 3288 रुपये. हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फी जी आहे ती भरायची असते. चला तर पाहूयात आपण विषय कोणते आहेत ते. तर मित्रांनो, BA प्रथम वर्ष अभ्यासक्रम यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 6 विषय जे आहेत ते अनिवार्य आहेत. यामध्ये कोणते सिलेक्शन नसते, तुम्हाला विषय फिक्स असतात, तेच विषय तुम्हाला घ्यायचे असतात. तर 6 विषय कोणते आहेत ते पाहूयात. स्व अध्ययन कौशल्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, विषय कोड आहे OPN 101. त्यानंतर विषय क्रमांक 2 आहे मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम, विषय कोड आहे MAR 101. त्यानंतर विषय क्रमांक 3 आहे हिंदी व इंग्रजी या भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, याचा विषय कोड आहे HEN 101. यानंतर विषय क्रमांक 4 आहे सामान्य ज्ञान व सामाजिक जीवनांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, विषय कोड आहे GKN 101. यानंतर विषय क्रमांक 5 आहे सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, विषय कोड आहे SOC 101. आणि सर्वात शेवटचा 6वा विषय आहे मानवविद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम, विषय कोड आहे HUM 101. तर विद्यार्थी मित्रांनो, या इथे एक टीप देण्यात आलेली आहे. ती टीप अशी आहे, एकूण 36 श्रेयांकांचे असून यात प्रत्येकी 6 श्रेयांकांचे 6 अनिवार्य अभ्यासक्रम आहेत. HEN 101 या अभ्यासक्रमांतील व हिंदीसाठी 4 असे संपर्क सत्रे निर्धारित केले आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला हे जे 6 विषय जे आहेत ते कंपल्सरी आहेत, अनिवार्य आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला BA प्रथम वर्षाकरिता कोणतेही सब्जेक्ट नसणार आहेत, कोणतेही विषय नसणार आहेत. हेच आपले फिक्स विषय असणार आहेत BA प्रथम वर्षाकरिता. तर आशा करतो की विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून देखील मला आपला प्रतिसाद जो आहे तो कळवत जा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.